चला, आम्ही आलो आज आमच्या सीताफळीच्या बागेत सीताफळं बघायला, पिकलेत का? कारण आता वटवाघळी लय सापडायला लागल्या शेतामध्ये, त्याच्यामुळं त्या खातीन पिकले की ते वटवाघळ खाते किंवा पक्षी खात्यात किंवा पिकलं जास्त पिकलं की ते गळून पडतं खाली, मग त्याचा काहीच उपयोग होत नाही. मग आता आम्ही पाहायला आलो तर पिकलेले आहेत का, तर आम्हाला सापडायला लागले. तर एका झाडालाच बरेचसे सीताफळं सापडल्यात. तर आता हे झाडाचे बघा सीताफळं पण कसले छान आहेत आणि चांगले डोळा उघडल्यात. सुरुवातीचा माल असतो ना तो चांगलाच निघतो, नंतर नंतर ती बारीक होत्यात. तर आता हे पहिलाच तोडा आणि मुळात म्हणजे झाडं यावर्षी कट केली, कट केल्यामुळं माल कमी एकदम. असं 3, 4, 5च झाडं अशी बिना कट केलेली ठेवलेली आणि बाकीची ना एवढं नाहीच आहेत. जे त्यांच्या बुंद्याला म्हणजे थोडक्यात फांदीच्या जवळ असेच सीताफळ आहेत, जास्त सीताफळं नाही आहेत. पण आता हे एकच झाड असं आहे की त्याला भरपूर निघले, म्हणजे अजूनही झाडांना आहेत 4-5, पण ह्या झाडाला सगळ्यात जास्त सीताफळं आहेत आणि लयच चांगले डोळा उघडलेले आहेत. कारण ह्या वर्षी आम्हाला अजून घरीसुद्धा खायला भेटलेले नाहीत, पण आम्ही शोधतोय काय सापडते ते. तर आता ह्या बघा एका झाडावरती आहे चिमणीचं घरटं, पण त्यात काय अंडे नाहीत काय नाही, त्याची पिल्लं तयार होऊन ते गेले निघून, उडून गेलेत. कारण त्या दिवशी मी आले तेव्हा त्याच्यामध्ये अंडी होती, पण आज नाही आहेत. तर नाहीत. आता हे बघा सीताफळ किती छान आहेत एकदम आणि एकदम चांगले डोळा उघडलेले आहेत. तर आता आम्ही सीताफळं तोडलेत आणि ते कशी न्यायची, ते बादली तर फुल भरलेली आहे. मग गमेला आणलं, त्याच्यामध्ये पाला टाकला का तर ती एकमेकांना घासली की काळी पडतात आणि काळी पडलेली सीताफळं गिऱ्हाईक घेत नाही. तर सीताफळं पण अशी आहेत की आता हे बघा हे सीताफळ आज ठेवलं की उद्यापर्यंत ते पिकल सकाळपर्यंत, म्हणून आम्ही आता एकदम व्यवस्थित असे लावलेत. पण घरी जाऊन आम्हाला ते कॅरेटमध्ये लावायच्यात. तरी आम्ही आता गमेलं एक आणि बादली एक अशी दोन भरलेली आहेत. तर आणि काही कढीपत्ता काढला आहे. आमच्या शेजारच्या गावात बाजार भरतो आठवड्याचा, मग आता त्या आठवड्याच्या बाजारला उद्याच्याला सीताफळं आणि आमची घरची भेंडी, काळावालाचं एक गोण तोडले, भेंडी सकाळ ताजी ताजी तोडायची आणि सीताफळं आत्ता तोडले. तर सीताफळाला काय सकाळी तोडली असती पण सीताफळाच्या बागेमध्ये लय मच्छर असतात, लय मच्छर चावत्यात, तिथं बसूनच द्यायना आम्हाला. आम्हाला गमेलं बरंच तोपर्यंत इतकं मच्छर चावले ना, लय चावले. हे बघा, एक बादली आणि एक गमेलं भरले, पण या दोन्हीमध्ये सुद्धा एक कॅरेट काही भरणार नाही. पण काही असो, कॅरेटला थोडंसं कमी भरण आणि एक कॅरेट 20-22 किलोचं असतंच, 22 ते 25 किलोपर्यंत असतं. पण आम्ही त्यात पाला बिला भरपूर टाकलाय, त्याच्यामुळे हे एवढं वजन भरणार नाही. आणि आपला माल चांगला आहे. हे बघा, थोडंसं घासलं तरी लगेच काळं दिसतं, म्हणून इतकं जपून आणि इतकं अलगद न्यावं लागतं त्याला. तर कढीपत्ता घेतला आहे काही आणि सीताफळं. तर आता आम्ही निघालोत घरी. तर वालाच्या शेंगा आहेत, उद्या सकाळी भेंडी तोडायची, थोडासा आंबट चुका सापडेल. आणि आता आम्ही चाललोत घरी बागेतून. तर म्हटलं डाळिंब भेटेल एखादं, पण त्याला काही डाळिंब राहिली नाही. ती होती थोडीफार, ती गळून गेली, काही आम्ही तोडली, तर संपलेली आहे डाळिंब. तर बागेतून आम्ही घरी चाललो आहे.
सीताफळ घेऊन.
आणि आज भरपूर काम केलं आम्ही. मुंजाबाचे गोपाळ घातले, एवढ्या शेंगा तोडल्या आणि सीताफळं तोडली.